आपलं नाव सांगा, आपणाला शेती किती आहे सांगा.
नमस्कार, मी नांदेड तालुक्यातील रहिवासी आहे. नाळेश्वर हा गाव आहे, जवळपास 3000 लोकवस्तीचं गाव आहे आणि शहरापासून 9 किलोमीटरवर दूरवर आहे. तर माझं नाव बालाजी नेरोजी वाघोळे. मी 1992ला माझा कृषी पदविका अभ्यासक्रम झालेला आहे आणि माझा नोकरीसाठीचा 5 वेळेस प्रयत्न करूनही असफल झाल्यामुळं मी माझं असं ठरवलं की कुठलाही आपला स्वतःचा व्यवसाय चालू करावा. आज मी 2013-14मध्ये सुरुवातीला माझी दालमिल घेतली. दालमिल प्रक्रिया उद्योग आहे माझा पहिला असा. त्याच्यानंतर अजून ठरवलं की मी सोया पनीरमध्ये उतरावा असं प्लॅनिंग केलं आणि कृषी विभागानं मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आणि पहिले आमचे कृषी सहाय्यक मोरताटे मॅडम आणि त्यांचे जे पवनकुमार काबरा त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली आणि मी सोया पनीरमध्ये अप्लाय केलं प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योगमध्ये. आणि नंतर मी ट्रेनिंगला गेलो वाराणसीला. वाराणसीहून ट्रेनिंग घेतली आणि नंतर बँक प्रपोजल सँक्शन झालं आणि माझा व्यवसायाला सुरुवात झाली. सुरुवातीला मार्केटमध्ये थोडासा नवा प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळं मला खूप हार्ड गेलं. एक वर्ष जवळपास आता हे दुसरं वर्ष चालू आहे. आज माझं मार्केटमध्ये बऱ्याचशा प्रमाणात आठवड्याला 25 ते 50 किलोपर्यंत चाललं आणि यांचे खूप बेनिफिट आहेत. आता नवीन प्रोडक्ट असल्यामुळं
साधारणतः त्याचे काय आर्थिक प्राप्ती काय होते तुम्हाला, किती रक्कम मिळते, कसं त्याचा भाव कसा?
हां सर, आता जर म्हणलं तर सोयाबीन हे आपलं कच्चा भाव आहे, त्याला 50 रुपये किलो भेटतं. मी प्रक्रिया करून ते 250 रुपये किलोने विकतो. त्याच्यामध्ये माझा पॅकिंगचा खर्च आहे थोडा, ट्रान्सपोर्ट एक खर्च आणि स्टोरेज तर मी ठेवत नाही, कारण तो समोरचा ग्राहक ठेवतो.
काका, आता एक सांगा, एक शेतकरी म्हणून आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत, इतकी मेहनत आहे, एवढी ओढाताण करून इथपर्यंत येत आहे तुम्ही, एक सुशिक्षित शेतकरी म्हणायला हरकत नाही. तुम्ही एक म्हणजे एक टेक्निकल मेथडनं तुम्ही फर्टिलायझर किंवा शेती तुम्ही करू शकता, बरोबर आहे. पण आता एवढं मोठं काय म्हणता येईल याला, निसर्गाचं संकट, नापिकी, परत पाण्याची टंचाई, एवढ्या ह्याच्यामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही झगडून झुंजून हा आपलं तुम्ही जे तयार केलेलं नाव आहे ते टिकवण्याचा प्रयत्न करताय. तर शासनाकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत आणि शासनानं तुम्हाला कशा पद्धतीने ह्या प्रोजेक्टला मदत करावी वाटते आणि तुम्ही काय शासनाकडून काय मागणी कराल किंवा शासनाकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
हां सर, आपण जे म्हणतो ना शेतकरी हा आर्थिक अडचणीत येतो, पण प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग आहे, PMEGP आहे. PMEGP तर माझ्या मते 2000पासून चालू आहे. जो अप्लाय करतो त्याच्यात जी क्वालिटी आहे त्याला ते बँक सहकार्य करते. मी 2013ला सुद्धा बँक अप्लाय केलं होतं, PMEGPमधून दालमिल घेतली आणि ते लोन मंजूर पूर्ण फायनल झाल्याच्या नंतर हे घेतलं. त्याच्यामुळं आपण प्रोडक्ट केलं आणि आपण मार्केटमध्ये विकलं तर त्याचे बेनिफिट हा भरपूर भेटतो.
आता मी सर सांगितलं तर सोयाबीन हे 50 रुपये किलो नाही, सध्या 45, 41, 42 रुपये किलो आहे.
एक प्रश्न आहे, शेतकरी आत्महत्या होत आहेत, तुम्ही म्हणताय मेहनत केल्यावर किंवा सातत्य ठेवल्यावर प्रयत्न होते, यश प्राप्ती होते, आर्थिक लाभही होते, बरोबर आहे? तर जे आत्महत्याग्रस्त विचाराचे आता काही बांधव आहेत, शेतकरी बांधव, तर त्यांना तुम्ही म्हणजे शेती व्यवसायाच्या माध्यमातून, या जोडधंद्याच्या माध्यमातून तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय संदेश देणार आहेत की त्यांचं मतपरिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं?
सर, आत्महत्या हे त्यांच्या मानसिकतेतून होत असते, आर्थिक विवेचेतून होत नाही. माझं तर मत असं आहे. आता मला सर सांगा, माझे दर 28 तारखेला मला बँकेला 10,000चा चेक द्यावा लागतो. मी जर इकडे 10,000 रुपये कमवतो आणि दुसऱ्या वाईट धंद्यावर खर्च करीत असेल तर बँकेला हप्ता द्यावाला मग मजबूर व्हावं लागेल आणि त्याच्यामुळं आपण जे पैसे बचत जमा करतो ते बँकेसाठी ठेवावं लागतात आणि आत्महत्या करायचा सवालच येत नाही सर. तुम्ही जर पारंपरिक शेती करत असाल आणि त्याचे जर पैशाची उधळपट्टी वितरत करत असाल तर तुम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय नाही. आता आम्ही जे हे केलं, आमच्यासारखे 10,000 शेतकरी झाले. नांदेड जिल्हा हा जवळपास खूप दुसऱ्या नंबरचा जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये आणि क्षेत्रफळ बी भरपूर आहे, 35-40 लाख लोक.
कृषी विभाग नांदेड जे तुमचं कार्यालय आहे, त्या कार्यालयाच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी अनेक तुमच्या स्वप्नाला भरारी देण्यासाठी, साकार करण्यासाठी सहकार्य होत आहे. त्या माध्यमातून परत असा एखादा नवीन उद्योग उभारण्याच्या संदर्भात काही हालचाली किंवा विचार काही आहे का? आणि तो विचार तरुण शेतकऱ्यांना प्रेरणादायी होईल असं याबद्दल तुम्ही काही शेतकऱ्यांना, तरुण शेतकऱ्यांना काही सांगणार का?
हो सर, आवश्यक आहे. आता समजा तालुका कृषी कार्यालय तिथले जे कर्मचारी आहेत ते खूप सहकार्य करतात. फक्त ते समोरच्या शेतकऱ्याचे जसे हे पाहिजे, त्याची इच्छा आकांक्षा पाहिजे. आता दरवर्षी तर येतातच ना सर, मार्च महिन्यामध्ये ते लकी ड्रॉ पद्धतीने भरपूर लोकांना होतात आणि ते लोक घेत नाहीत मशिनरी. उलट अर्ज दिला गेले विसरून, घेत नाहीत आणि ते व्यवसाय करत नाहीत. आणि लई तर सबसिडीच्या पाठीमागं लागतात लोक. सबसिडी मिळाली मग तो खर्च इतरत्र करायचा आणि तो व्यवसाय होत नाही. तसं तर बऱ्याचशा लोकांची हे आता व्यवसाय करण्यासाठी भरपूर आहे सर. आता टोमॅटो केचप करता येतो, टोमॅटो सॉस आहे. आज 2 रुपये किलो मार्केटमध्ये टमाटा आहे. ते जर शेतकऱ्याने हे केलं तर त्याचं खूप काही हे होतं, पण ते तशी मानसिकता ठेवत नाहीत. आता माझी मानसिकता होती म्हणून मी सोयाबीनचा पनीर उद्योग आज मार्केटमध्ये 2 वर्षाच्या नंतर मला यशस्वीता यायली. आज माझा कस्टमर भरपूर वाढाले आणि इथून भरपूर वाढतील अशी अपेक्षा आहे.
ओके.
आपण पाहता आपल्यासोबत नांदेड जिल्ह्याचे सन्माननीय कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी राहुल कर्डिले सर आहेत. त्यांनीच आता माध्यमाशी बोलताना सांगितलं की जिल्ह्यामध्ये जे आत्महत्याग्रस्त शेतकरी तशा विचाराचे आहेत, तसं काही करत आहेत, पण या महोत्सवाच्या माध्यमातून त्यांनी लाभ घ्यावा, प्रेरणा घ्यावी आणि शासनाच्या विविध योजना ज्या आहेत ते तळागाळातील सर्वसामान्य वाडी तांड्यावरच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रशासन कृषी विभागाच्या साह्यानं सज्ज आहे आणि वेळोवेळी आम्ही तालुका स्तरावर त्यांच्या बैठका घेऊ, आढावा घेऊ आणि एक शेतकऱ्याला एक विकासाचा एक दिलासा देऊ असं प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्याला त्यांनी आश्वासित केलेले आहे. भारत न्यूजसाठी राजरत्न गायकवाड, नांदेड.